Geo Marathi, ते धडक ते धडक.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कॉम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Offer offer offer. अहो कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, kokum सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर pack, toilet cleaner, Vikram lion चहावरती एक bucket free, Sargam detergent powder सोबत एक bucket free, Sparx all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Mumbai येथील मराठा मोर्चासाठी सांगली जिल्ह्यातून टाईट यंत्रणा लावण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातून मुंबई येथे तब्बल दोन लाख मराठा बांधव जाणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. सांगली येथे पोलीस अधीक्षकांसोबत झालेल्या बैठकीत याबाबतची माहिती देण्यात आली आहे. खानापूर तालुक्याच्या वतीने शंकर नाना मोहिते यांनी या बैठकीत पोलीस प्रशासनाला आंदोलनाची तीव्रता सांगितली आहे. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
खानापूर तालुक्याच्या वतीने मी शंकर मोहिते बोलतोय. खानापूर तालुक्यातून मी प्रथम आपलं पोलीस प्रशासनाचं धन्यवाद देतो की ज्यांनी समन्वयकाची आणि प्रशासनाची मीटिंग बोलवली. या माध्यमातून मी एक आपल्यामार्फत प्रशासनाला एक सांगू इच्छितोय की जिल्ह्यातील जे पाटील साहेब असतील, अनेक मंडळी आहेत तिथं तालुक्यातून आलेली बरेच लोक आहेत, ते ते आपापल्या तालुक्यातून कोण कोण किती किती लोक येणार आहेत ते सांगतील आणि जिल्ह्याचा आकडा जिल्ह्याचा जे असतील ते पाटील साहेब किंवा अन्य मंडळी सांगतीलच. परंतु मी खानापूर तालुक्यातून मिनिमम तेरा ते चौदा हजार लोक या आंदोलनासाठी आता आमच्याकडे नोंद आहे, प्लस दीडशे ट्रॅक्टर. ट्रॅक्टर साहेब आम्ही याच्यासाठी घेऊन जातो, मग तुमचा गैरसमज नसावा. आम्ही जाताना तिथं कुणाला आमचा त्रास होऊ नये, म्हणजे आमच्या सर्व बांधवांनी सांगितलं की आमचं आंदोलन हे शांततेत होणार आहे. आम्हाला लागणार आहे तिथं अंतराय कामरायचं असेल, आम्हाला लागणार आहे खायचं प्यायचं असेल, पाण्याची व्यवस्था सुद्धा आम्ही इथून घेऊन जाणार आहे, ती दुसऱ्या कारमधून वगैरे आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. यासाठी आम्ही ती ट्रॅक्टरची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे धान्य सुद्धा आम्ही आमचं आम्ही घेऊन जाणार आहे, जेणेकरून तिथं मुंबईकरांना त्रास होऊ नये. त्यामुळं प्रशासनानं इतर ठिकाणी जशा नोटीस दिल्या तशा आपण इतर काही नोटीस देऊ नये आणि आमचा सांगली जिल्ह्यातला जो शांततेनं लढा चालू आहे त्याला तुम्ही सुद्धा सहकार्य करावं, आजपर्यंत तुम्ही करतच आलेला आहे. त्याचबरोबर इस्लामपूरचा विषय आता यांनी सांगितला की मी खानापूर तालुक्याच्या वतीनं अशी विनंती करतो की इस्लामपूरमधील ज्या मराठा बांधवांच्या वरती केसेस घातलेले आहेत त्या आपण मागे घ्याव्यात, कारण त्या विनाकारण घातलेल्या केसेस आहेत असं दिसून येते, जाणून बुजून घातलेले केसेस असं जाणून दिसून येते. मी आपल्याला एक विनंती करतो की आपण हा मोर्चा जर व्हायला नको असं वाटत असेल आणि प्रशासन महाराष्ट्र सरकार जर या गोष्टीमुळे अडचणीत येते असं वाटत असेल तर आपण एक प्रशासनाला एक इथून एक सूचना अशी द्यावं की या सांगली जिल्ह्यातून कमीत कमी एक दीड ते दोन लाख लोक तिकडे येणार आहेत आणि आपण सांगली जिल्ह्यातून दीड ते दोन लाख लोक जसे जाणार आहेत तसं विदर्भ मराठवाड्यातून सुद्धा अनेक लोक तिथं त्याच ताकदीने येणार आहेत. ज्या वेळेला दोन कोटी अडीच कोटी मुंबईमध्ये लोक येतील, जरी आमच्यासारखं ट्रॅक्टरमधून साहित्य घेऊन जरी तिथे येणार असले तरी सुद्धा तेथील संपूर्ण व्यवस्था बिघडून जाईल. अनेक नोंदी साहेब मी आपल्याला सांगतो, आज आम्ही तहसील ऑफिसला गेलो होतो, बावीस गावामध्ये फक्त तहसील ऑफिसला बाराशे नोंदी सापडलेल्या आहेत. नगरपालिका हद्दीत, नगरपंचायत हद्दीत सापडलेल्या नोंदी वेगळ्या, रजिस्टरला सापडलेल्या वेगळ्या, म्हणजे अनेक समाज हे कुणबीच आहेत समाजातले आपल्या. त्यामुळं जर हे सगळे कुणबीच असतील तर मग तुम्ही काय दोन पाच टक्के राहतील ते सुद्धा का तुम्ही याच्यामध्ये घेत नाही, तर ते पण तुम्ही यामध्ये घ्यावे आणि येणारा जो आंदोलनाचा विषय तोच थांबवण्यासाठी आपण प्रशासनाला विनंती करावी आणि प्रशासन म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि मराठा समाज यातलं आपण समन्वयकाचं काम करावं.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.